नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जी कथा ऐकणार आहात त्या कथेचं नाव आहे दांडिया. या कथेचा एक भाग या अगोदर तुम्ही ऐकला आहे. या कथेचं नाव मी एक पे एक फ्री असं जरी दिलं तरीसुद्धा चालेल. कथेच्या नावामध्ये काय आहे हो, फक्त तुम्हाला मनोरंजन व्हायला पाहिजे, तुमची करमणूक झाली पाहिजे, तुम्हाला मजा यायला पाहिजे, बस. कथेचं मोटिवेशन तेच आहे. या अगोदर तुम्ही ऐकलं मी मनीषाच्या आईची तारीफ करत होतो. माझ्या गावच्या मास्तरांची बायको मनी मनीषा तिची मुलगी. मनीषा म्हणजे माझी माझ्या गावातली मैत्रीण. आता तिच्याबद्दल सर्व काही सविस्तर वर्णन मी कथेच्या अगोदरच्या भागामध्ये केलेलं आहे, त्याच्यामुळे तेच ते सांगून रटप करून तुमचा टाईम वेस्ट करू इच्छित नाही. असं पुढं घडलं की मी मनीषाच्या आईचं वर्णन जरा जास्तच करत होतो. मी तिच्याबद्दल जरा जास्त बोलतो. ती माझ्यावर खूप जाम चिडली, माझ्या गालगुच्या घेऊ लागली, मला धरून लु लुचू लागली. तू बोलूच नकोस आता, तू तर शांतच राहा, तू माझ्या आईला कशाला बोलतोस, अशी ती मला म्हणू लागली. माझ्या आईच्या पाठीमागे दहावीस लोक असू दे ना शंभर राहू दे, तुला काय करायचं आहे? तुझी माझी आई म्हणली का तुला माझ्या पाठीमागे ये म्हणून? तू कशाला तारीफ करतोयस? असली तारीफ केलेलं मला नाही पटत. परंतु मी मनीषाच्या आईची तारीफ केलेली तिला आवडत होती. स्वतः मात्र काकू माझ्यावर लट्टू झाली आहे. माझ्या बोलण्यावर ती खूपच इम्प्रेस झाली आहे हे माझ्या लक्षात आलं. मी तिला हळूच म्हणालो, काकू बघा ना किती चिडचिड करते. अहो इथं तर काहीच नाही, ही कॉलेजमध्ये तर अशी लवंगी मिरची आहे ना, कोणी पोरांना जर हिला साधं डवचलं, साधं जर तिच्यावर कोणी टॉन्ट मारला बोललं ना, तर ती अंगावर अक्षरशः मारायला धावते. नरडीचा घोट घ्यायला मागं पुढं बघणार नाही. इतकी तुमची पोरगी तिखट आहे आणि तुम्ही वाह काय मस्त. तुमचा स्वभाव कुठं आणि हिचा स्वभाव कुठं, तुम्ही एका बाजूला आणि ही एका बाजूला. तराजूच्या पारड्यामध्ये टाकून मोपाई तोलायसारख्याच दोघी पण आहात, एक से बडकर एक. ती हसू लागली. मी तिची तारीफ करतोय हे तिला समजलं होतं. आणि कोणत्या स्त्रीला नको वाटतंय स्वतःची तारीफ? कोणत्या पण स्त्रीला वाटतंय पुरुषांना आपली तारीफ केलं पाहिजे, आपल्या पाठीमाग गोंडा गोळला पाहिजे, आपल्या नावानं पाणी पाड सांडलं पाहिजे, त्यानं त्याच्या तोंडावून त्याच्या जिभेनं जिब जिबल्या मारल्या पाहिजेत, जिबल्या चाटल्या पाहिजेत, असं प्रत्येक स्त्रीला वाटतंय. आणि प्रत्येक पुरुष स्त्रीला एकदम सहजपणे हस्तगत करू शकतो, परंतु त्याला ती योग्य तशी ती टॅलेंट नसतं त्याच्याकडं किंवा ती पद्धत चुकीची असते, त्याच्यामुळं महिला त्याच्या जाळ्यात अडकत नाहीत. काही मुलांना काही पुरुषांना या गोष्टी जन्मजात माहीत असतात, टॅलेंटच असतं त्यांच्याकडं तसं. आता काकूंची जेवढी तारीफ करल तेवढं ती जास्त खुलू लागली होती आणि मनीषा तेवढी जास्त चिडू लागली होती. शेवटी ही गोष्ट कुठेतरी विकोपाला जाऊ नये म्हणून मी थांबवलो आणि म्हणालो, काकू जाऊ द्या, मी तुमच्या घरी आलेलं मनीषाला आवडत नाही आणि मी तुमची तारीफ केलेलं तर तिला अजिबात आवडलेलंच नाही.
मी चांगल्याला चांगलं म्हणलो हेच वाईट झालं ना. मी असं म्हणायला नाही पाहिजे होतं. तुमची तुझी आई चांगली आहे, तुम्ही सुंदर दिसतात, तुम्ही भारी दिसतात, तुमचं वय चाळीस वर्ष वाटतच नाही, तुम्ही आत्ता कुठं तीस बत्तीसमधल्या वाटतात, तिशीमधल्याच तुम्ही वाटतात, चाळीस तर वाटतच नाही, दहा वर्ष तुम्ही जास्त सांगतायत, तुम्ही खोटं बोलतायत काकू माझ्यासोबत, असं मी तिला म्हणालो. आणि जेव्हा मी तिचं वय तिला तीस वर्षाची तुम्ही दिसतात म्हणलो ना, त्यावेळा तर ती सातव्या आसमंतात गेली. आता कुठल्याही स्त्रीला तिचं वय जर कमी सांगितलं, तुम्ही तेवढ्या वयाच्या वाटतच नाहीत असं जर म्हणलं तर मग मात्र ती आपल्या खूप लवकर आपल्या कॉन्टॅक्टमध्ये येते, आपल्या पट्टीमध्ये येते आणि ती तिचं मन आपल्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष देऊन टाकते. आपल्याला जे काही साध्य करायचं ना ते अशाच प्रकारे स्त्रीकडून करायला पाहिजे. मी तिची जास्तीत जास्त मनधरणी करत आहे हे तिच्यासुद्धा लक्षात आलं आणि खरोखरच एखाद्या हिऱ्याची पारख एखादा रत्नपारखीच करू शकतो. आपल्या भंगारवाल्याला हिऱ्याची काय पारख कळणार असं म्हणून मी मनीषाकडे बघितलो. आता मात्र तिनं माझ्या थेट नरड्याला हात घातला आणि मला म्हणाली, राजेश तुझं तोंड बंद ठेव. मग मात्र आता काकू चिडली आणि मनीषाला म्हणाली, मी मगापासून बघते काय गं तू सारखं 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 चिडतेस त्याच्यावर, थंड बस तू, बोलू दे त्याला काय बोलायस ती, आहे सुंदर तुझी माय म्हणून तो म्हणतोय तो सुंदर आहे म्हणून, आणि तुझ्या माईची फक्त तारीफच करतोय ना तो, को तो तिला काय कुठल्या खोलीमध्ये तर तिला मला घेऊन जात नाही ना, किंवा मला कुठं लॉजवर तर चल म्हणत नाही. अगं तुला काय माहीत आहे, कॉलेजमध्ये असताना माझ्यावर बलात्कार करायचा सुद्धा पोराने प्रयत्न केला होता. मी आहे सुंदर म्हणून होत आहे, तू कशाला टेन्शन घेतेस, आणि तुला जर आवडत नसेल ना हो बाजूला बाहेर, बोलू दे मला त्याला, जा तू बाहेर आणि दरवाजा बंद करून जा, उपकार कर माझ्यावर, मेहरबानी होईल. घरी आलेल्या पाहुणे मंडळीचे तू असा अपमान करशील असं वाटलं नव्हतं, हेच संस्कार दिले आहेत का मी तुला? आता मात्र त्या दोघींमध्येच झांगड पकड लागली होती. मनीषाला जाम राग येत होता, मी तिच्या आईवर लाईन मारतोय असं तिला वाटत होतं आणि काकू मात्र माझ्यावर फिदा होऊ लागली होती. एक एक शब्द ती माझ्या बाजूने बोलत होती, कुठल्याच गोष्टीमध्ये ती मला क्रॉस करत नव्हती. माझ्या लक्षात येत येत होतं हे सर्व काही कशामुळे होते, परंतु मी काहीच बोललो नाही. मी म्हणालो, काकू सॉरी, मला माफ करा, मी जातो आता, मनीषाला आवडत नाही. आणि हो, आणखीन एक गोष्ट आहे, मला आता दांडियासाठी एक पार्टनर बघावा लागेल, कारण ही दांडियासाठी माझ्यासोबत तर आता दांडिया खेळणार नाही. मी तिच्या आईची तारीफच केली, हीच माझी चूक. जाऊ द्या, आपण कधी पण चांगला विचार केला की चांगलं होत नसतं, त्याच्यामुळं आपण विचार करून पण काही उपयोग नाही आणि काहीच नाही. परंतु मनीषाची आई मला म्हणाली, राजेश तू खूप छान आहेस, बस ना, मी तुझ्यासाठी चहा टाकते. मी म्हणालो, नको काकू, मनीषाला माझा खूप राग आला आहे. तशी लगेच ती मला म्हणाली, तिला राग येईल किंवा नाही येईल, घर माझं आहे, तिचं काय आहे? तिला राग आला म्हणून काय मी आता तिच्या तिला शरण जाऊ का, तिची माफी मागू का? तुला काय बोलायचं आहे तू बिनधास्त बोल. आणि राहिला प्रश्न मास्तरचा, तर तू मास्तरला पण भई भईचं नाही, तू तू बिनधास्तपणे घरी ये. ह्या मनीषाचा पण विचार करू नकोस आणि त्या मास्तरचा पण विचार करू नकोस. तो रोज माझ्याकडे यायचं म्हणजे रोज यायचं. मला तुझा स्वभाव खूप आवडला आहे, कारण तोंडावर बोलणारे लोकं कधी पण चांगली असतात.
मनीषा माझ्याकडं खवल्या मांजरासारखी बघू लागली. तिला आता एवढा जाम राग येऊ लागला होता, परंतु आईच्या पुढं ती जाऊ शकत नव्हती. तिला काहीच करता येत नव्हतं. मग तिच्या आईनं तिला एक जवळ बोलवलं. तिनं तिच्या पाठीवर हात फिरवला, डोक्यावर हात फिरवला आणि ती म्हणाली, अगं पोरी, राजेश एकदम मोकळ्या स्वभावाचा आहे. मनमोकळे लोक जे बोलतात ना त्यांच्या मनामध्ये कधीच कपट नसते आणि असे लोक आपल्यासाठी चांगले असतात, कधीच घातक असत नाहीत. जे लोक बोलून दाखवत नाहीत ते मात्र आपल्यासाठी नक्की हानिकारक असतात. ते आपला कधी कुठं नेऊन घात करतील काही सांगता येत नाही. आणि राजेशसारखे जे लोक आहेत ते स्पष्टपणे मागतात, जे काही पाहिजे त्यांना ते सरळ मागतात. आपण दिलं तर घेतात, नाही नाही तर नाही. आपण जर नाही म्हणलो तर ते जबरदस्ती कधीच करणार नाहीत. त्याच्यामुळं मला विश्वास आहे याच्यावर. हा मुलगा खूपच छान आहे आणि तू याच्यासोबत मैत्री तोडायचा विचारसुद्धा करू नकोस. तू याची बेस्ट फ्रेंड बनून राहा. याच्या लाईफमध्ये तू नेहमी असावीस आणि तुझ्या लाईफमध्ये सुद्धा हा नेहमी असावा, कारण याचा स्वभाव मला खूप आवडला आहे. मला छान वाटलं ह्याचं सर्व काही. मग मनीषा थोडी शांत झाली. आईचं बोलणं तिला पटलं. पुढं काकूनं तिला सांगितलं, आज ना उद्या तुझ्या आयुष्यात कुठला ना कुठला मुलगा येणारच आहे ना. एखादा बेवडा, एखादा व्यसनी मुलगा घेण्यापेक्षा एखाद्या व्यसनी किंवा एखाद्या आपल्यापेक्षा अयोग्य व्यक्तीला आपल्या आयुष्यामध्ये एंट्री देण्यापेक्षा राजेशसारख्या चांगल्या व्यक्तीला, त्याच्यासारख्या चांगल्या मुलाला जर तू तुझ्या आयुष्यात स्थान दिलंस तर काही चुकीचं नाही. तू ह्याला माझ्या माझ्यासमोर माझा बॉयफ्रेंड आहे म्हणून जर सांगितलीस ना तरीसुद्धा मला गर्व वाटेल, कारण मी लोकांसारखी असल्या घुसमटल्या विचाराची नाही, मी एकदम मॉडर्न विचाराची आहे. जे काही चांगलं आहे ना ते माणसानं कधी पण स्वीकारावं आणि ज्या गोष्टी वाईट आहेत त्याच्या वाटेलासुद्धा जाऊ नये. ही माझी विचारधारा आहे. बघ तुला काय वाटते ती. आता मात्र मनीषाच्या आईचे विचार मला पटू लागले होते. आईला आपण एका विचारानं विचार बघत होतो आणि ही एका विचारानं बघते आपल्याकडं. आता ही डायरेक्ट पोरीचा बॉयफ्रेंड बनवायला बघते मला. काय करावं आणि काय नाही मला काही सुचत नव्हतं. परंतु आत्तापर्यंत तिच्या आईकडून मला काही धोका नव्हता किंवा मला काही वाईट वाटलं नव्हतं. मी शांत बसलो. आता जे काही चालतंय ना ते चालू द्या असा माझा विचार होता. तरीसुद्धा थोडं वेळ बसल्यावर त्या दोघींमध्ये जरा चर्चा चालूच होती, बाचाबाची चालूच होती. शेवटी मनीषानं हार मानली आणि मला म्हणाली, राजेश चुकलं माझं, खरंच मला माफ कर. काकू हसू लागली आणि मला म्हणाली, बघ मी म्हणले होते ना तुला, सर्व काही मी ठीक करते. कारण मनीषा माझ्या शब्दाच्या बाहेर जाणारच नाही. तिची प्रत्येक सिक्रेट गोष्ट मला माहीत असते आणि माझी प्रत्येक सिक्रेट गोष्ट मी तिला सांगितली. आता राहिला विषय कॉलेजच्या, त्याच्यामुळं तू माझ्या कॉलेजच्या बॉयफ्रेंडचा विषय काढल्यामुळं तिला राग आला आणि राग येणं साहजिक पण आहे. मी म्हणालो, हो ना काकू, बरोबर आहे तुमचं. जगामधल्या कुठल्याही स्त्रीला किंवा कुठल्याही मुलीला जर तिच्या आईबद्दल कुणी असं बोललं, तिच्या बॉयफ्रेंडबद्दल बोललं तर राग येणं साहजिक आहे. आणि त्याच्याबद्दल मी बोललेलं तर तिला अजिबात खपलंच नाही. मी तिचा मित्र आहे कॉलेजचा आणि मी तुमच्याबद्दल बोललेलं तिला निश्चितच आवडलं नसणार, त्याच्यामुळं ती रागामध्ये आली. आणि असं थट्टा मस्करी आमच्यामध्ये चालतच असतं. तिनं माझे गालगोचे घेतलेले, मला धपाटे मारलेले, तुम्ही मनावर नका घेऊ, हे आमचं नेहमीच चालत असतं. मग ती मला म्हणाली, राजेश थांब, आई आणि तू इथं गप्पा मारत असा, मी तुझ्यासाठी पोहे बनवून आणते. मी म्हणालो, तुझ्यासाठी म्हणजे तुमच्यासाठी पण आणा ना. परंतु काकू मला म्हणाली, नको, तुझ्यासाठीच घे, मला नको.
मग मी म्हणालो, का माझ्यासाठी करतायत आणि तुमच्यासाठी नको? माझ्या एकट्यासाठी नको बाबा, एवढा मी स्पेशल नाही. चहा बनवा, मी चहा पिऊन निघून जाईन. तसं बघितलं तर मला चहाची पण इच्छा नाही. परंतु काकूनं तिला सांगितलं, जा गं आपल्या सर्वांसाठी पोहे बनव आणि तुझे पप्पा कधी येणार आहेत म्हणून काय म्हणून सांगितलेत? ती लगेच म्हणाली, आज तालुक्याच्या गावाला गेलेत ना, संध्याकाळीच येतील नेहमीप्रमाणे. त्यांच्या घरचा विषय होता, मी काही त्यात इंटरफेअर केलं नाही. फक्त मला एक क्ल्यू मिळाला तिच्या आईकडून की मास्तर गावात नाहीत, मास्तर तालुक्याच्या गावाला गेलेत आणि संध्याकाळी येणार आहेत. आता काकू थोडा माझ्यासोबत एकांतात टाईम घालायचा विषय करणार आहे असं मला वाटत होतं, कारण तिची ती नजर, माझ्याकडे बघायची पद्धत, मला सर्व काही थोडंसं वेगळं वाटू लागलं होतं. मगापासून बोलता बोलता तिचा स्पर्श माझ्या शरीराला होऊ लागला होता. बोलता बोलता माझा हात हातात घेत होती. मनीषाचं लक्ष आता माझ्याकडे नव्हतं. तिच्या आईनं तिला सांगितल्यामुळं तिला ते पटलं. मग ती पोहे बनवायसाठी किचनमध्ये निघून गेली. मी आणि काकू जण बाहेरच्या हॉलमध्ये खुर्च्यावर बसून होतो. ज्यावेळा आम्ही बाहेर बसलो होतो त्यावेळा अधूनमधून तिच्या शरीराचा स्पर्श मला होत होता. मग काकू उठली आणि अगदी मला खेटून पलीकडच्या बाजूला निघून गेली. आता तिच्या बॉडीचा बराच स्पर्श मला झाला होता. तिच्या अंगाचा तो घामाचा एक सुगंध होता, तो मला उद्दीपित करू लागला होता. मला थोडं वेगळं वाटू लागलं. थोडा वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा मारत बसलो. साहजिकच यावेळासुद्धा काकूनं तो विषय छेडला. तिने मला विचारलं, तुला गर्लफ्रेंड वगैरे आहे की नाही? तसं मी म्हणालो, काकू मला अशा गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही हो, आणि मला वेळच नसतो. कुठली मुलगी करायची, कुठली गर्लफ्रेंड करायची, तिला कुठे घेऊन फिरायला जायचं, आपल्याकडे टाईम असतो का तेवढा? आपल्या घरची कामं आणि बाहेरची कामं हेच संपत नाही, आणि त्यात पोरगी केलं की तिच्या पाठीमागं टाईम द्यायला पाहिजे, तिच्यामागे फिरायला पाहिजे, सर्व गोष्टी आपल्याच्यानं शक्य नाहीत. त्याच्यामुळं मी अशा फालतू फंद्यापासून खूप दूर आहे. अशा गोष्टीचा मी विचारसुद्धा केला नाही. मी खूप लांब राहिलो या गोष्टीपासून. ती लगेच म्हणाली, अरे तुझ्यासारखा एखादा स्मार्ट स्मार्ट असलेला बॉय एखाद्या मुलीला जर प्रपोज केलंस तू तर ती नाही म्हणणारच नाही. एक काम कर ना, तू मनीषाला प्रपोज करून बघ. मी हसू लागलो, काय काकू काय मस्करी करतायत. ती मला म्हणाली, खरंच रे, तू मला खरंच खूप आवडला आहेस. आता मात्र काकू माझी मस्करी करतायत का रागात बोलत आहेत मला काही समजत नव्हतं. तिच्या चेहऱ्यावर जर बघितलं तर ती एकदम रिलॅक्स आहे असं वाटू लागलं. परंतु मी हे समजू शकलो नाही की काकू एकाच दगडात दोन पक्षी मारायचा प्रयत्न करत होती. काय करावं मला काही सुचत नव्हतं. मी हसलो. ही गोष्ट मी हसण्यावर टाळली आणि शांत बसलो. परत त्याच वेळेला काकूनं दोन वेळेस मला हाच विषय काढला, परंतु मी हसण्यावरच घातली आणि ती गोष्ट तिथंच क्लोज करून टाकली. आमच्या दोघांचं बोलणं आणखीन संपलं नव्हतं. तेवढ्यामध्ये मनीषा पोहे घेऊन माझ्याकडे आली. अगोदर तिनं पोह्याचं प्लेट माझ्याकडे दिलं आणि नंतर तिच्या आईकडं. तिनं स्वतःसाठी एक प्लेट घेऊन आली होती. आम्ही सर्वांनी बसून तिथं ते पोह्याचं प्लेट खाल्लं. म्हणजे आम्ही तिघेजण, मी, मनीषा आणि तिची आई. आमच्या तिघाशिवाय त्या खोलीमध्ये कोणीच नव्हतं. ज्यावेळेला आमचा नाश्ता झाला, पोहे खायचे संपले, त्यावेळेला मनीषाला तिची आई म्हणाली, आता जा, आता मस्त चहा बनवून घेऊन ये.
मग मनीषा परत गेली. मनीषा परत गेल्यानंतर परत आंटीनं तोच विषय काढला. राजेश प्लीज सांग ना, तुला आहे की नाही सांग. तसं मी म्हणालो काय? मी थोडं घाबरलो होतो. आहे की नाही म्हणजे? अरे तुला मी गर्लफ्रेंड आहे की नाही विचारते. तुला जर गर्लफ्रेंड नसेल ना तर मनीषाला तू गर्लफ्रेंड बनव, बघ तू तिला प्रपोज कर, मी सहकार्य करते तुला. मी म्हणालो नको रे बाबा, तुमची पोरगी इतकी नाकझाडी आहे, लवंगी मिरचीच. मी जर तिला प्रपोज केलो ना ती माझा जीवच घेईल. नको बाबा, आपला मैत्रीण आहे माझी, तिला त्याच पदावर राहू द्या, ती माझं प्रमोशन नका करू. आणि तिला जर तुम्ही माझी गर्लफ्रेंड बनवायचा विषय काढलात ना ती माझा तर जीव घेईल, परंतु तुम्हालासुद्धा ती खरी खोटी सुनवेल, नको असं काही तिला. मग ती मला म्हणाली ठीक आहे, सोडून दे माझ्यावर, मी बघते पुढं काय करायचं ती. परंतु एकमात्र गोष्ट आहे, तुला माझ्यासोबत बोलावं लागेल, माझ्यासोबत तुला मैत्री करावं लागेल, चालेल ना? मी म्हणालो आंटी मी तुमच्यासोबत तर ऑलरेडी मैत्री केलेली आहे, त्याच्यामुळे तर मी तुमच्यासोबत एवढा वेळ गप्पा मारत बसलो. तुमच्यासोबत जर मैत्री केली नसती ना तर मी तेव्हाच कट मारला असता, तेव्हाच निघून गेला असता. मग ती मला म्हणाली दांडियाचा कार्यक्रम उद्याच आहे ना? मी म्हणालो हो उद्याच आहे. ठीक आहे, जाऊत मग दांडियाला. आणि हो, मी सुद्धा माझं नाव नोंदवणार आहे. पार्टनर माझा कोण असेल तुला माहीत आहे का? मी म्हणालो आता तुम्ही आजच जर तुम्ही येऊन माझ्यासोबत नाव नोंदवलात तर तुमचा पार्टनर मी कसं सांगणार? तुम्हाला पार्टनर निवडावं लागेल ना, मग सरांनाच पार्टनर म्हणून घ्या ना. ती म्हणाली छे, मास्तरांना आवड नाही याच्यामध्ये, ते कशाला पार्टनर होतील माझं? मग काय करायचं? मी तिला विचारलं. ती लगेच मला म्हणाली बघते मी काहीतरी, तू नको टेन्शन घेऊस. आणि हो, मी जर तुझी पार्टनर बनले तर तुला आवडेल का? मी म्हणालो का नाही आवडणार, आणि मनीषाचं काय? अरे तू नको विचार करू, मी आहे ना, तू नको टेन्शन घेऊस, करते मी काहीतरी जुगाड. मग मी म्हणालो म्हणजे तुम्ही मनीषाचं नाव कट करून तुमचं नाव लावणार आहात का? ती म्हणाली नाही रे बाबा, मी म्हणले ना तू मैत्री कर मै मनीषासोबत, तिला गर्लफ्रेंड कर, मनीषाचा पत्ता मी नाही कट करणार, उलट मनीषा तुझ्या जवळ जास्त कशी येईल हे मी बघणार आहे. मी म्हणालो काकू तुम्ही काय बोलतायत काय करतायत मला काही समजत नाही, सर्व काही माझ्या डोक्याच्या वरून जाते बघा. ती मला म्हणाली ठीक आहे, जाऊ दे तुझ्या डोक्याच्या वरून, मी सर्व काही व्यवस्थित करते. चला आता आपण दोघंजण जाऊत आणि नाव नोंदवून येऊ. तेवढ्यामध्ये मनीषासुद्धा आली. आम्ही सर्वांनी एकदा चहा घेतला आणि मनीषाला मी म्हणालो मी काकूचं पण नाव लावून येतो. मनीषा म्हणाली कुठं? लगेच तिने सांगितलं तिला, अगं मनीषा तू घरात बस, मी माझं द्यायला नाव लावणार आहे. काय गं आई, अगं तुझं चाळीस वर्ष वय आहे, तू कशाला दांडियामध्ये सहभाग घेतेस, तुला जर का तू गप्प बस, तुला काय करायचं आहे? मग ती लगेच म्हणाली आणि तुला जो पार्टनर आहे तो पार्टनर कोण घेणार आहेस? अगं राजेशच आहे ना, आपण दोघीजणी राजेशसोबत खेळूत, चालेल ना, का तुला काही अडचण आहे? मनीषानं परत एकदा माझ्याकडं रागानं बघितलं आणि हळूवारपणे माझ्याजवळ म्हणाली पटवलंच ना माझ्या आईला पण, तुझ्यामध्ये हीच तर खासियत आहे, काय करावं तेच समजत नाही. ही गोष्ट आंटीनं ऐकली होती. ती लगेच म्हणाली काय बोललीस? अगं पटवायचा काही विषयच नाही गं, फक्त खेळायला सोबत येते तुमच्या, नको का येऊ, तुला जर आवडत नसेल तर राहू दे, मग बसते घरात. आता आईची इच्छा तोडणं मनीषाला काही योग्य वाटलं नाही.
ती मला म्हणाली, राजेश जा आईला घेऊन आणि नोंदव नाव, आपण तिघंजण दांडियामध्ये नाव घेऊत. आपण तिघंजण दांडियामध्ये सहभाग घेऊन तिघंजण एकत्रित खेळू, चालेल ना? मी मात्र हसू लागलो. माझ्या मनामध्ये आनंदाच्या उकळ्या फुटू लागल्या होत्या. मला खूप मस्त वाटू लागलं होतं. मित्रांनो, एक के साथ एक फ्री हे तर काहीच नाही, याच्यापेक्षा पुढचा खेळ खूपच जबरदस्त आहे, एकदम मस्त. एक से बढकर एक आणि एक पे फ्री एक. कथा खूपच रोचक मोडवर येऊन थांबली आहे. पुढं काय घडलं हे कथेच्या पुढच्या भागामध्ये ऐकायला नक्की चॅनलवर हजर राहायचं आहे. आणि हो, तुम्ही कथेला लाईक केलंच असेल, चॅनलला तर सबस्क्राईब केलंच आहे ना? आणि नसेल केलं तर वाट कशाला बघता यार, करा ना आता तरी प्लीज. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये.